आणि आताच्या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी बघूया zee 24 तासवर. आज रात्री उशिरा वर्षा बंगल्यावर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री फडणवीसांमध्ये बैठक होण्याची शक्यता आहे अशी माहिती सध्या सूत्रांकडून मिळतेय. महायुतीमध्ये अनेक लोकसभा जागेबाबत तिढा सुटलेला नाही, याबाबत महत्त्वाची चर्चा आज दोघांमध्ये होणार आहे. नाशिक असेल, ठाणे, संभाजीनगर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग अशा अनेक लोकसभा जागेवर अजूनही शिक्कामोर्तब झालेला नाही, त्यामुळेच या बैठकीकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. अधिक माहिती जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी कपिल राऊत सध्या आपल्या संपर्कात आहेत. कपिल, काय घडेल आजच्या बैठकीत? अतिशय महत्त्वाची बैठक म्हणावी लागेल.
नक्कीच वर्षा बंगल्यावरती उशिरा रात्री मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री यांच्यात एक महत्वाची बैठक होऊ शकते अशी खात्रीलायक सूत्रांची माहिती समोर आलेली आहे. काही दिवसच उरलेले आहेत लोकसभेच्या फॉर्म भरण्यासाठी, त्यामुळे आता नावं डिक्लेअर करण्याची वेळ आलेली आहे, शिक्कामोर्तब करण्याची वेळ आलेली आहे आणि त्यामुळे ही महत्वाची बैठक समजली जाते. अनेक लोकसभेच्या जागेवरती अजून तिढा कायम आहे. नाशिक असेल, ठाणे असेल, त्याच्यानंतर रत्नागिरी सिंधुदुर्ग असेल, संभाजीनगर असेल, अशा अनेक ठिकाणी अजूनही तडजोड झालेली नाहीये किंवा शिक्कामोर्तब झालेलं नाहीये. त्यामुळे या विषयी संदर्भात या दोघांमध्ये महत्वाची चर्चा होणार आहे आणि कदाचित आजची बैठक ह्याच्यामध्ये शिक्कामोर्तब होणार सर्व जागेवरती आणि उद्यापर्यंत फायनल यादी जी आहे ती डिक्लेअर होऊ शकते.
अगदी आजच्या या बैठकीत नेमकं काय घडतंय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे आणि त्यानंतर उद्या उरलेली फायनल यादी देखील घोषित होऊ शकते.
दोघांकडनं.
धन्यवाद कपिल, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.